चला फ्लॅश लाईट ऑन करायचे आहेत. चला विनंती केली जाईल, फ्लॅश लाईट टावर आहेत ना ते जनरेटर मास्टर आपण ऑन करा. संघ इथे उपस्थित झालेत, मॅच आपण चालू करू लगेच. आदरणीय युवा अध्यक्ष प्रविण घासे चषक 2025 ही स्पर्धा आपण आज एन्जॉय करतो. आज या स्पर्धेतील तिसरी रजनी आणि तिसरी रजनीतील पहिला सामना प्रेक्षकांच्या भेटीला काही क्षणातच इथे टॉस केला जाईल आणि त्याच्यानंतर लगेच स्पर्धेला सुरुवात होईल. चला फ्लॅश लाईट ज्या आहेत टावर ते ऑन करायचे. संघ उपस्थित झाल्यामुळे दोन्ही संघांचे आपण कौतुक करू. हॅलो, चला आजची स्पर्धा चालू होण्याच्या आधी इथे स्पर्धेला काल भातन संघ ज्यांनी पुरस्कृत केला होता आणि भातन संघ येईल की नाही ही शंका ज्यांच्या मनामध्ये होती, परंतु शेवटच्या मोमेंटला भातन संघ आला आणि तोच संघ अंतिम 3 मध्ये पोहोचला. त्या संघाचे संघ मालक कालच्या रजनीचे प्रशांतजी तानाजी पाटील यांच्याकडून सुद्धा युवा अध्यक्ष प्रविण घासे चषकासाठी खूप सारे शुभेच्छा आल्या. त्यानंतर त्यांच्या समवेत रुपेश दादा आसुराम भोईर यांचं सुद्धा मी कौतुक करतो, त्यांच्याकडून सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. 2 मिनिटं झालीत, लाईव्ह स्ट्रीमिंग चालू झाले आणि आता टावर सुद्धा ऑन झालेत.
या ठिकाणी आपण ऑन स्क्रीन बघू शकतो प्रवीणदादा घासे यांना, ज्यांच्या संकल्पनेतून युवा अध्यक्ष प्रविण घासे चषक 2025 ही स्पर्धा आपण पाहताय. त्याच्यानंतर पाहिलं तर स्वर्गीय हसुराम गौऱ्या घासे आणि स्वर्गीय बालकृष्ण माया घासे यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेचं 4 रजनींमध्ये आयोजन करण्यात आलं आणि आज संपूर्णपणे ही मेहनत आयोजकांची सक्सेसफुल यशस्वी ठरत असताना तुम्हाला पाहायला मिळते. आदरणीय प्रेमनाथ दादा पाटील यांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा उपस्थित व्हायचं. आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आजच्या रजनीचा आपण संपन्न करणार आहोत. प्रेमनाथ दादा पाटील संपूर्णपणे क्रिकेटची जी मंडळी आहेत ती सर्वजण Pravin Ghase Officials या चॅनलच्या माध्यमातून जॉईन झालेत. अनेक व्ह्युअर्स. चला प्रथमेश जोशी आपण या इकडे. हॅलो, या ठिकाणी या स्पर्धेचा आजचा रजनीचा उद्घाटन सोहळा आपण संपन्न करणार आहोत. कारण 2 दिवसांमध्ये ही स्पर्धा यशस्वीरित्या सुखकररित्या प्रवास करत असताना पाहिली. पहिल्या रजनीमध्ये आपण जर पाहिलं धाकटी जुई हा संघ अंतिम 4 मध्ये जात असताना तुम्ही पाहिलात. त्याच्यानंतर कालच्या रजनीमध्ये भातान संघ इथे गणपती बाप्पाच्या प्रतिमेचं पूजन प्रेमदादा पाटील यांच्या शुभ हस्ते होत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. 4 वेद 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती बाप्पा माझा गणपती, काहींच्या हकेला धावणारा, काहींच्या नवसाला पावणारा, काहींसाठी संकटमोचक असणारा तर काहींना संकटातून तारणारा, अशा विघ्नहर्त्याच्या चरणी साकडं घातले जात आहे. हे लंबोदरा, हे वक्रतुंडा आणि हे माझ्या चिरनेरच्या महागणपती बाप्पा, तुझ्या आशीर्वादाने ही स्पर्धा निर्विघ्नपणे पार पडू दे. त्यानंतर इथे आज दीप प्रज्वलन करून संपूर्ण रजनी क्रिकेटची स्पर्धा सुरुवात होईल. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे आराध्य दैवत, ज्या राजाने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, मुठभर मावल्यांना एकत्रित घेऊन, 18 पगड जातींना एकत्रित घेऊन जो राजा मराठी मुलकासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी लढला, त्या राजाच्या प्रतिमेचं पूजन एकदा जोरदार होऊन जाऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. इथे मात्र आजच्या रजनीचा उद्घाटन सोहळा तुम्ही संपन्न होत असताना पाहिलात. लगेच आपण चला टॉस केला जाईल दोन्ही संघांच्या दरम्यान. दोन्ही टीमचे कॅप्टन आपल्या सोबत जॉईंट होतील. एका बाजूला SSD mobile Kombadbhuje त्यांच्या विरुद्ध बानपाडा बॉईज या संघाच्या नावाची चर्चा जी आहे ना ती मात्र केतन दादा आणि कल्पेश दादाच्या स्पर्धेमध्ये झाली होती. आणि या दोन्ही कॅप्टन प्रवीणजी घासे दादांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण टॉस करायचा आहे. आजच्या रजनीचा टॉस दादांच्या शुभ हस्ते. 5 ओव्हरच्या मॅच होतील आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट दोन्ही टीमचे कॅप्टन ऐकून घ्या, आजच्या रजनीमध्ये तुम्ही ज्या धावा काढाल त्याच मालिकावीराच्या बाईकसाठी धावा मोजल्या जाणार आहेत. चला टॉस इथे केला जाईल. 5 ओव्हरची मॅच, 2 मिनिटं त्यांना आपण नियमावली सांगू. तुम्हाला रिव्ह्यू एकच दिला जाईल, तो रिव्ह्यू तुम्ही केवळ बीमरसाठी आणि रनआउटसाठी तो रिव्ह्यू आहे आणि वाईटसाठी रिव्ह्यू नाही आहे या स्पर्धेमध्ये, माफी असावी. तर टॉस केला जाईल. आजच्या रजनीचा पहिला toss, head is call. Kombadbhuje टीमने टॉस मागितला, हेड त्यांनी टॉस जिंकलाय. बाईट आपण घेऊ, एक छोटीशी बाईट. टॉस जिंकलाय कोंबडभुजे टीमचे कॅप्टन. सर्वप्रथम डिसिजन काय असेल?
सांगतो थोड्या.
डिसिजन पेंडिंग आहे. आपण जर पाहिली आज या स्पर्धेमध्ये खूप मोठे दिग्गज आपण जर पाहिले, मान्यवर पाहिले आणि खूप मोठी रजनी क्रिकेटची स्पर्धा आहे. स्पर्धेतील आयोजनाबद्दल काय म्हणाल?
आयोजन तर खूप चांगलं वाटतंय आणि मला तरी वाटतं आम्ही पहिल्यांदाच या ग्राउंडवर आलोत खेळायला.
हे होते SSD कोंबडभुजा टीमचे कॅप्टन आपल्यासोबत जॉईन झाले होते. आता खोपटे बांधपाड्याचे कॅप्टन आपल्यासोबत जॉईन होतील. दादा, जर तुम्ही टॉस जिंकला असता तर तुमचा डिसिजन काय असता?
क्षेत्ररक्षण.
आता क्षेत्ररक्षण करण्याचा तुमचा निर्णय असता. स्पर्धेतील आयोजनाबद्दल प्रवीणदादा घासे यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा आयोजित केल्या. स्पर्धेतील आयोजनाबद्दल काय म्हणशील?
आयोजन सुंदर आहे. दरवर्षी मला वाटतं हे चौथं पर्व आहे प्रवीण दादांचं. सर्व म्हणजे चारही पर्व सुंदर आयोजन आहे आणि यावेळेला थोडे आकर्षण भरपूर आहेत, कारण सर्व राजनीतिक नेते, रील स्टार वगैरे यांना बोलवलेले आहेत. त्याच्यामुळे आयोजनाला अजून चार चांद लागलेले आहेत.
हे होते आपल्यासोबत खोपटा बांधपाडा बॉईज टीमचे कॅप्टन. आणि तिकडून बातमी आली टॉस बॉक्समधून, SSD Kombadbhuja टीमच्या कॅप्टननं सांगितलं की आम्ही टॉस जिंकलाय, आम्ही प्रथमतः फिल्डिंग करणार आहोत. खेळाडू कक्ष कॉमेंट्री बॉक्सच्या बरोबर डाव्या बाजूला आहे. खोपटे बांधपाडा बॉईज टीम, तुम्ही त्या खेळाडू कक्षात यायचं. अंपायर्स तुम्ही चला लगेच इन व्हा मैदानामध्ये. तुम्ही जितकी घाई कराल ना तितक्या लवकर स्पर्धा संपेल. तुम्ही इन व्हा, प्लेअर आउट व्हा आणि मॅच लगेच आपण ऑन करणार आहोत. आणि दोन्ही टीमचा 12 प्रतिनिधी आपण सुद्धा यायचं आहे. आज प्रशांतदादा पाटील खालच्या रजनीमध्ये भातान संघ जसा अंतिम 3 मध्ये पोहोचला ना, अंतिम 4 मध्ये, तसेच त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्याचा जो फुलफुलाट आहे ना तो मात्र तुम्हाला दिसत असताना पाहायला मिळाला. आपण जर पाहिलं तर प्रशांतदादा पाटील यांची उपस्थिती लाईट ऑन व्हायच्या आधी ते उपस्थित झाले. त्यांचं सहर्ष आपण स्वागत करतोय. आणि आज मात्र ते सांगतात की खुर्ची गरम झाले, मॅच सुद्धा गरमागरम झाली पाहिजे. ऐन थंडीमध्ये प्रेक्षकांना प्रशांत दादा जर एक हाय व्होल्टेज ड्रामा तरी मॅच पाहायला मिळेल ना तर मजा येत असते. आणि आज क्रीडांगणावरती भरपूर घडामोडी घडतील. चला दोन्ही टीमचा 12 प्रतिनिधी आपण सुद्धा उपस्थित व्हायचं आहे. आणि पहिल्या सत्रामध्ये आपल्यासोबत हरेश सर जॉईंट होतील. नमस्कार क्रीडा रसिकांनो, चला तुम्ही मैदानामध्ये चला. SSD Kombadbhuja team तुम्ही मैदानामध्ये चला, तुम्हाला जुने सर्व चेंडू दिले जातील. फक्त जी तुमची प्रॅक्टिस आहे ना चला, ती खेळपट्टीच्या बाजूला करायची आहे, क्रीडांगणावरती करू नका. प्रवीण दादा घासे चषक 2025 आणि आज आता रजनीला होईल सुरुवात लगेच थोड्याच वेळात 8 वाजून 8.